बातमी भाजपच्या गोटातून. भाजपचं मिशन मुंबई ठरलेलं आहे, मिशन पालिका ठरलेलं आहे. बीएमसीमध्ये एकशे पन्नास जागा जिंकण्याचं भाजपाचं लक्ष आहे. मिशन बीएमसीसाठी भाजपानं कंबर कसली आहे. भाजपाचे मुंबई अध्यक्ष बदलले जाणार का याकडे सुद्धा लक्ष आहे. तर ठाकरेंना कोंडीत पकडण्यासाठी मनसेला सोबत घेतलं जाणार का याची सुद्धा जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर कोणत्याही परिस्थितीमध्ये यंदा मुंबई पालिकेवर भाजपाचा झेंडा रोवायचा आहे, पालिकेची सत्ता हाती घ्यायची आहे असा चंग बा-, बांधून भाजपा सध्याच्या घडीला कामाला लागलाय. भाजपाच्या मिशन मुंबईला सुरुवात झाली असून भाजपानं आतापासूनच कंबर कसायला सुरुवात केली आहे. मनपा निवडणुकीच्या रणनीतीसाठी भाजपानं मिशन मुंबई अंतर्गत पालिकेमध्ये एकशे पन्नास जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलंय. तर सध्या पक्षीय बलाबल काय आहे ते पाहूया. Uddhav Thackeray यांच्या गटाकडे ठाकरे गटाकडे पंचावन्न नगरसेवक आहेत. शिवसेनेकडे चव्वेचाळीस नगरसेवक आहेत. मुंबई महानगरपालिकेतील नगरसेवकांची संख्याही पाहतोय, पक्षीय बलाबल पाहतोय. भाजपाकडे त्र्याऐंशी नगरसेवक आहेत. सध्या भाजपा हा पालिकेतील मोठा भाऊ आहे. Congress कडे एकोणतीस नगरसेवक आहेत. राष्ट्रवादी Congress कडे आठ नगरसेवक आहेत, तर मनसेकडे एक आणि इतरही पक्षांकडे काही नगरसेवक आहेत. एम I एमकडे दोन. मुंबई महानगरपालिकेतील हे पक्षीय बलाबल आपण पाहतोय आणि इतर तीन नगरसेवक आहेत. तर भाजपाचं मिशन मुंबई काय आहे ते पाहूया. भाजपानं मिशन बीएमसी ठरवलेलं आहे. मुंबई महानगरपालिका जिंकायचीच असं भाजपानं ठरवलंय. त्यासाठी भाजपानं कंबर कसली आहे. बीएमसीमध्ये एकशे पन्नास जागा जिंकण्याचं लक्ष भाजपानं ठेवलंय. मिशन बीएमसीसाठी भाजपानं कंबर कसलेली आहे, तयारी करायला सुरुवात केलेली आहे. बूथ लेव्हलला सुद्धा भाजपानं तयारी सुरू केली आहे. भाजपाचा मुंबई अध्यक्ष बदलला जाणार का याकडे सुद्धा लक्ष आहे. भाजपा मुंबई अध्यक्ष बदलणार का हाही प्रश्न आहे. सध्या आशिष शेलार भाजपाचे मुंबई अध्यक्ष आहेत. सध्या ते आमदार सुद्धा आहेत, मंत्री आहेत, त्यामुळं त्यांच्याकडची जबाबदारी आणखी कोणाकडे दिली जाणार का अशी चर्चा आहे. प्रवीण दरेकर, अमित साटम, सुनील राणे हे शर्यतीमध्ये आहेत, त्यांची नावं आहेत समोर. शेलारांना अभय मिळणार की भाकरी फिरवली जाणार भाजपाकडून असाही प्रश्न आहे.
शेलार हे शहा फडणवीसांचे विश्वासू आहेत, मात्र मुंबई महानगरपालिकेसाठी पूर्ण वेळ देऊ शकेल असा भाजपा अध्यक्ष नेमणार का याकडे लक्ष. ठाकरेंना कोंडीत पकडण्यासाठी आणि मनसेला सोबत घेतलं जाणार का अशी ही चर्चा आहे. मनसेला सोबत घेतल्यास शिंदे राज ठाकरेंमध्ये कसा ताळमेळ राखणार हाही प्रश्न आहे. जागा वाटपाच्या वेळेस मात्र मोठं शरसंधान होऊ शकतं. शहांचा मुंबई दौरा पार पडलेला आहे. मुंबई भाजपा नेत्यांच्या कानमंत्रासाठी हा दौरा महत्त्वाचा होता.